आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात उद्या मतदान होणार आहे. या टप्प्यात 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 मतदारसंघांचा समावेश आहे. यात राज्यातल्या 11 मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात प्रचारानं वेग घेतला आहे. या टप्प्यात राज्यातल्या 11 मतदारसंघांमध्ये येत्या 13 मे रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात अर्ज मागं घेण्याचा आज अखेरचा दिवस होता. या टप्प्यात येत्या 20 मे रोजी मतदान होणार आहे. तर निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यात अर्ज दाखल करण्याची मुदत आज संपली. या टप्प्यात 7 राज्यांमधल्या 57 मतदारसंघांमध्ये येत्या 25 मे रोजी मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्याची अधिसूचना उद्या जारी होणार आहे. जिल्ह्यातील आर्थिक अथवा अन्य कारणांमुळं शिक्षणापासून वंचित असलेल्या बालकांचा शोध घेऊन त्यांना शाळेत प्रवेश देण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरतर्फे विशेष मोहीम हाती घेण्यात आली. या मोहिमेअंतर्गत नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण भागातील विविध वाड्या, वस्त्या, झोपडपट्टी, आदिवासी पाडे आणि स्थलांतरित लोकांच्या वस्त्यांमध्ये प्रत्यक्ष भेटी देऊन शिक्षणापासून वंचित असलेल्या बालकांचा शोध घेऊन त्यांचा शाळेत प्रवेश करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. मोहिमेदरम्यान नागपूर शहरातील 102 आणि ग्रामीण भागातील 78 अशा शिक्षणापासून वंचित असलेल्या एकूण 180 बालकांची नोंद करण्यात आली. त्यात कधीही शाळेत न गेलेल्या 55 आणि मध्ये शाळा सोडलेल्या 125 मुलामुलींचा समावेश आहे. शिक्षणापासून वंचित असलेल्या बालकांमध्ये मुलींचं प्रमाण लक्षणीय असल्याचं दिसून आलं. महिला T20 cricket विश्वचषक स्पर्धेचा कार्यक्रम आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघटना ICCनं काल जाहीर केला. येत्या 3 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबर दरम्यान बांगलादेशात ही स्पर्धा होईल. भारताचा समावेश अ गटात असून सोबत न्यूझीलंड, पाकिस्तान आणि ऑस्ट्रेलियाचे संघ आहेत. भारताचा सलामीचा सामना 4 ऑक्टोबरला सिल्हेट इथं होणार आहे. विदर्भात सध्या उष्णतेची लाट आली असून हवामान कोरडं आहे. आज विदर्भातील सर्वाधिक तापमान ब्रह्मपुरी इथं 44.1 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. त्याखालोखाल अकोला इथं 43.7 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवलं गेलं. नागपूर इथं 42.6 अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली. येत्या 10 मे पर्यंत विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची तर काही ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.